मुंबईतील मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. कुर्ल्याच्या क्रांतीनगर भागामध्ये NDRFची टीम दाखल झालेली आहे. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. क्रांतीनगर भागात पाणी भरलंय. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय आणि या ठिकाणी कोणीही अडकल्यास त्यांना बाहेर काढण्यासाठी NDRFचं पथक देखील त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे. कुर्लामध्ये मिठी नदीचं पाणी या ठिकाणी तर बाहेर येत आहे आणि या भागांमध्ये पाणी शिरू लागलेलं आहे.
किती लोकांना बाहेर काढण्यात आलंय?
त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन या NDRFच्या टीमकडून देखील केलं जात आहे. NDRF पथक देखील सज्ज झालेलं आहे. कुणीही या पाण्यामध्ये अडकल्यास त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी NDRFची टीम देखील सज्ज झालेली आहे.
किती लोकांना बाहेर काढण्यात आलंय?
तर सध्याही कुर्ल्यातली आपण दृश्य पाहतोय. क्रांतीनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलेलं आहे. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नदीचं पाणी हे बाहेर येऊ लागलेलं आहे आणि आता त्या रहिवासी भागांमध्ये शिरू लागलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी असं आवाहन NDRF कडून केलं जातं. NDRFची टीम देखील या भागामध्ये पोहोचलेली आहे. जर काही लोक या पाण्यामध्ये अडकले, घरांमध्ये अडकले तर त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी NDRFची टीम देखील सज्ज झाली आहे, या ठिकाणी पोहोचलेली आहे.
किती लोकांना बाहेर काढण्यात आलंय?
मी आता कुर्ल्याच्या मिठी नदी लगतच्या ज्या परिसरामध्ये आहे, क्रांतीनगरचा विभाग आहे, या ठिकाणी जर पाहिलं तर NDRFचं पथक आहे ते दाखल झालेलं आहे आणि येथील नागरिकांना रेस्क्यू करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अनेक नागरिकांना रेस्क्यू करून बैल बाजार परिसरात हलवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत इथले अधिकारी आहेत NDRFचे, नेमकी काय परिस्थिती आहे? सर, मला सांगा नेमकी काय परिस्थिती आहे सध्या, आपण दाखल झालेला आहे तिथे, कशा पद्धतीने रेस्क्यू सुरू आहे?
देखिए, हम लोग 5 बटालियन NDRF की टीम, एक टीम यहाँ पर आए हुए हैं और हम लोग को जैसा कि सूचना मिला यहाँ पर पानी ज़्यादा बढ़ा हुआ है, तो हम लोग आए हैं यहाँ पे। और नीचे गांव में लगभग 5 फीट से ज़्यादा पानी है, उसमें से लगभग 100 से ज़्यादा आदमी को हम लोगों ने निकाला है वहाँ से। लोग घर खाली करना नहीं चाहते थे, लेकिन सभी को हमने निकाला है वहाँ से। अभी कोई भी वहाँ पर नहीं है। पानी लगातार बढ़ रहा है, इसके लिए हमने अनाउंसमेंट कर दिया है। अभी नीचे इलाके में कोई भी नहीं है और बाकी हम लोग यहाँ पर प्रेजेंट हैं। अगर किसी तरह की विशेष परिस्थिति होगी तो हम लोग यहाँ पर मौजूद हैं।
और यहाँ पे अभी अभी इस इलाके में अनाउंसमेंट कर रहे थे, कुछ लोग घर खाली नहीं कर रहे, घर में बैठे हुए हैं, तो क्या आह्वान करोगे उनको?
देखिए, जिसका जिसका फर्स्ट फ्लोर पे घर है वो लोग, कुछ लोग अभी घर खाली नहीं करना चाह रहे हैं। तो अभी हमारे महाराष्ट्र पुलिस के लोगों को मैंने बुलाया था, उन लोगों ने उसको बोला है खाली करने के लिए, वो धीरे धीरे वो भी खाली कर रहे हैं। परंतु जिसको लगता है कि मेरा घर नहीं गिर सकता है वो अभी भी खाली नहीं करना चाह रहे हैं। हम लोगों ने उससे रिक्वेस्ट किया है कि आप लोग घर खाली कीजिए, आपका घर कोई नहीं लेगा, आप सुरक्षित स्थान पर जाइए, 1-2 दिन के बाद माहौल ठीक हो जाएगा, फिर से आप आ जाइएगा।
पूरा कितना स्टाफ अभी फिलहाल यहाँ पे एक्शन मोड पे आया हुआ है?
हम लोग एक टीम आए हुए हैं, NDRF की एक टीम यहाँ पर आई हुई है, तो हम लोग पूरा टीम यहाँ पर।
जर आपण पाहिलं तर या ठिकाणी NDRF आहे ते युद्ध पातळीवर आहे, ते इथे रेस्क्यू ऑपरेशन करताना पाहायला मिळत आहे. पोलीस देखील घटनास्थळी आहेत आणि इथल्या नागरिकांना समजावलं जात आहे की लवकरात लवकर इथली जी घरं आहेत ती रिकामी करा आणि सुरक्षित स्थळी पोहोचा. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
जवळजवळ सर्व लोकांना बाहेर काढलेलं आहे. NDRF आहे, फायर ब्रिगेड आहे, आमच्या बीबीनगर पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी अंमलदार आहेत आणि सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे.
तर किती लोकांना इथून आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे? काय लोकांना आवाहन कराल?
लोकांना आम्ही हेच आवाहन करणार आहे की पाऊस जास्त आहे, धोक्याची पातळी नदीने पार केलेली आहे, कमरेपर्यंत पाणी साचलेलं आहे.
Zee 24 Taas.